नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या मुलींना मी देत असलेल्या रेसिपींपैकी काही दोन ते तीन रेसिपी या ठिकाणी मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. I hope की तुम्हाला या रेसिपी ज्यांचे लहान मुलं आहेत त्यांना या आवडतीलच आणि त्यांचा हा नक्कीच व्हिडिओ फायदेशीर ठरणार आहे अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, खरं तर आपण ज्यावेळेस लहान मुलांना खायला भरवायला सुरुवात करतो त्यावेळेस त्यांना मी स्पेशली माझ्या दोन्ही मुलींसाठी वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीने बनवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आत्ताचा माझा हा अनुभव दीड वर्षानंतर असा आहे की त्या सगळ्या गोष्टी अतिशय आनंदाने आणि उत्तमरित्या खातात. त्यांना कोणत्याच प्रकारच्या खाण्यासाठी मागे लागावं लागत नाही किंवा खाण्यासाठी ज्या काही मी गोष्टी बनवते त्या खूप त्या आनंदाने खातात. आणि त्यातल्या ज्या आज मी रेसिपी शेअर करत आहे त्या ह्या आहेत जे मी तुम्हाला दाखवत आहे. त्यातली एक रेसिपी जी आहे ती आहे उकडलेले मुगाचे मोड आलेले जे काही मूग आहेत ते उकडवून घेतलेले आहेत आणि नंतर मी त्यामध्ये जे काही मागच्या व्हिडिओमध्ये आपण पोह्यांचं सेरेलॅक बनवलेलं होतं, तुम्ही मला मी त्यामध्ये सांगितलेलं होतं की मी त्या पोह्यांच्या सेरेलॅकमध्ये जे काय आहे ते ड्रायफ्रूट्स या ठिकाणी घालत नाही आहे. जसं मला लागणार आहे वेगवेगळ्या रेसिपीमध्ये तर मी तशा प्रकारच्या मी घालत असते, त्यासाठी मी ती बनवत आहे. त्यानंतर ना आहे ते म्हणजे अंकुरित NachniSatv, जी माझ्या पद्धतीने मी माझ्या मुलींना बनवत होते ते, आणि दुसरं आहे ते म्हणजे AnkuritBajriSatv. अशा प्रकारच्या ह्या तीन रेसिपी दाखवत आहे. तर बघा, ह्या आहेत माझ्या दोन्ही मुली. तर यांच्या ह्या दिनचर्येमधल्या किंवा त्यांच्या रोजच्या दिवसांमधला हा एक स्पेशल असा आमचा खूप आनंदाचा मोमेंट असतो, ज्यावेळेस माझ्या दोन्ही मुली ह्या रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा करत असतात. तर चला आजचा व्हिडिओ सुरुवात करते, मी माझ्या रेसिपी दाखवते. तर ही जी काही पावडर घेतलेली आहे ती मी पोह्यांची पावडर घेतलेली आहे. पोह्यांच्या सेरेलॅक बनवण्यासाठी आपण जे वापरणार होतो तर ती तीच आहे. त्यानंतर ना आपण जसे साध्या पद्धतीने अंकुरित आलेले जे काही मूग असतात किंवा मोड आलेले मूग असतात ते शिजवून घेतलेले आहे आणि ते शिजवलेल्या जे काही मोडाचं जे काही पाणी होतं, मोडाचं जे सत्व पाणी होतं, तर ते मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे. आता पहा, त्या जे काही पोह्यांची आपण पावडर घेतलेली आहे मी त्यामध्येच हे जे काही मोड आलेले मूग आहे त्यांचं व्यवस्थितरित्या बारीक करून घेतलेलं आहे, चाळून घेत आहे गाळणीने, कारण एकही पार्टिशन भाग बाळांच्या घशामध्ये त्रास द्यायला नको, कारण अजून त्यांना अगदी हलकं पातळसर पेस्ट पद्धतीचंच खाण्याची सवय आहे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. तर ही मी सगळं व्यवस्थितरित्या काढून घेत आहे.
आता हे व्यवस्थित गाळून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा ड्रायफ्रूटची पावडर आणि एक चमचा तूप घ्यायचं हे, आणि ज्यामध्ये आपण हे मोड शिजण्यासाठी टाकलेलं होतं त्यातलं जे काही मी हे सत्वयुक्त पाणी होतं ते घेतलेलं आहे आणि त्यात मी व्यवस्थितरित्या हे सगळं मिक्स करून घेते आहे. तर अशा प्रकारे हे बाळांना खाण्यासाठी तयार झालेलं आहे. चला तर मग आता मी दुसरी रेसिपी दाखवत आहे. त्यामध्ये मी हे दोन खजूर घेतलेले आहे जे भिजत ठेवलेले होते मी रात्री, ते मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये मी अंकुरित मोड आलेले नाचणी घेतलेली आहे दोन चमचे. आता हे जे मी गाळून घेतलेले जे खजूर होतं ते चाळणीतनं गाळून घेतल्यानंतर त्याच्यावरचं जे साल होतं ते गाळणीत निघून गेलं आणि त्यातलं जे गोडवा असलेलं पाणी आहे ते मी एका वाटीत घेतलेलं आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं जेणेकरून त्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहता कामा नये. आणि आता एका पॅनमध्ये मी या ठिकाणी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि ह्या ज्या काही आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले नाचणीचं मिश्रण होतं ते टाकले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे खजूर टाकलेले आहे. आता आपण अशा प्रकारचे ज्यावेळेस नाचणी सत्व, बाजरी सत्व किंवा वेगवेगळ्या प्रकारची सत्व बनवत असतो त्यावेळेस एक काळजी घ्यायची. ज्यावेळेस आपण गॅसवरती हे शिजवण्यासाठी ठेवत असतो त्यावेळेस ते सातत्याने हलवत राहायचं, कारण त्याच्यामध्ये मग त्या पिठाच्या गुठळ्या व्हायला सुरुवात होतात आणि त्यानंतर ते घट्ट होतं. शिजवल्यानंतर अर्ध कच्चं शिजू शकतं, ते पचायला पण जड जातं आणि ते व्यवस्थित होतच नाही खरं तर. म्हणून शिजताना सातत्याने त्याच्यामध्ये ढवळत राहायचं जेणेकरून गुठळ्या राहायला नाही पाहिजे. सगळ्या गुठळ्या व्यवस्थित आता पहा याच्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत आणि पहा कशी छान अशी ही नाचणी सत्वाची पेस्ट तयार झालेली आहे. आता तुम्ही पाहत असाल तर ते ही रेसिपी आहे ज्याला म्हणतात बाजरी सत्व. आता बाजरी सत्वासाठी जी की मी अंकुरित बाजरी केलेली होती त्याचा काही मी व्हिडिओ काढलेला नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. परंतु मी तुम्हाला सांगत आहे की मी चार दिवस बाजरी व्यवस्थित एका सुती कपड्यात बांधून ठेवलेलं होतं. त्याला चार दिवसानंतर ज्यावेळेस अंकुर आले, मोड आले, त्यानंतर मी ते फॅनखाली सुकवून घेतलेले होते आणि त्यानंतर मी हे मिक्सरला बारीक करून या ठिकाणी मी ते भाजून ठेवत आहे. तर तीच हेच आहे. तर आता या ठिकाणी पहिल्या रेसिपीमध्ये मी फक्त हे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत त्यामध्ये काजू, बदाम खजूर, अक्रोड आणि अंजीर अशा प्रकारचं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी चिमूटभर जिरा आणि ओव्याची पावडर टाकलेली आहे आणि ही एक चमचा या ठिकाणी मी बाजरी सत्व घेतलेला आहे, जे मी व्यवस्थितरित्या तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे काही ड्रायफ्रूटचं जे काही गोडसर पाणी केलेलं होतं ते मी त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या हढवळून घेत आहे. आता ज्यावेळेस त्यात गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची, व्यवस्थित पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर ना तयार होते हे हे बाजरी सत्व. तर अगदी हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मध्ये पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर तुमचं बाळ सहा महिन्यांचं जा पुढील असेल आणि जर हे दोन ऋतू असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण बाजरी ही उष्ण असते आणि ह्या दोन ऋतूंमध्ये खायला खूप पौष्टिक आणि फायदेशीर असते. तर ही आहे बाजरी सत्वाच्या रेसिपीची एक पद्धत आणि ही दुसरी पद्धत जी मी माझ्या बाळांना आत्ता साधारण माझ्या दोन्ही मुली बारा महिन्याच्या झाल्यानंतरपासून ही पद्धत मी चालू केली. त्यामध्ये मी पॅन ठेवलेला आहे, त्यात तूप टाकलं आणि त्यात अख्खाले जिरे फोडणीसाठी टाकलेले आहेत. त्यामध्ये मी आता गूळ एक चमचा, हा दुसरा चमचा टाकलेला आहे आणि हा तिसरा चमचा, कारण माझ्या दोन्ही मुली आता थोड्या मोठ्या झालेल्या आहेत आणि त्यांना लागणारं जे काही क्वांटिटी आहे ती मी एका मुलीला एक बाऊल या पद्धतीने देते, म्हणून मी एवढ्या प्रकारे मला लागेल त्याप्रमाणे गूळ टाकलेला आहे. तुम्हाला लागेल त्या पद्धतीने तुम्ही गूळ टाका. एक ग्लास पाणी, एक चमचा तूप, चिमूटभर जिरं आणि एक चमचा हे बाजरी सत्व टाकलेलं आहे, तीन चमचे गूळ टाकलेला आहे. हे व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी मी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आणि पहा, ही दुसऱ्या पद्धतीने आता या ठिकाणी मी माझ्या मुलींना बनवलेलं हे बाजरी सत्व आहे. आता माझ्या मुलींना मी एक वर्षाच्या झाल्यानंतर न वरच्या दुधाची गीर गाईचं दूध लावलेलं आहे, त्यामुळे मी त्यामध्ये ॲडिशनल दूध टाकलेलं आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही एक वर्षाच्या आतील असेल तर त्यांना ते स्किप करू शकता. तर बघा, खूप आनंदाने ह्या गोष्टी मुलं खातात. आपण आपल्या बाळांना अगदी लहान असल्यापासूनच काही गोष्टींची सवय, चव चाखायला द्यायला हवी असं मला वाटतं, कारण जोपर्यंत आपण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने गोष्टी खायला देणार नाही तर ते त्यांना कळणारच नाही, त्यांच्या चवी डेव्हलपच होणार नाही असं मला वाटतं. आणि हेच मला हेच एक कारण आहे माझ्या बाबतीत असं मला वाटतं की मी माझ्या मुलींसाठी अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या खूप आनंदाने चाखल्यासुद्धा चवी, आणि म्हणूनच आज दीड वर्षाच्या मुली झालेल्या आहेत.
मम्मा स्वयंपाक करते आणि तुम्ही खेळताय ना?
परंतु सगळ्या गोष्टींचा त्यांना खूप खाण्यामध्ये आनंद येतो आणि त्या खातात आवडीने, याचा मला फार अभिमान वाटतो.
ईशा, आणि दुसरी ईशा.
तर मग अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या लहान मुलांना अशा सवयी लावायला सुरुवात करा. तर बघा यांच्या दोघींचा हा मस्ती टाईम चाललेला आहे मम्मीसोबत. तर बघा आमचा असा घरभर पसारा पडलेला असतो, पण ह्या पसाऱ्यातसुद्धा आता आनंद आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.